तर हाय फ्रेंड्स, सो काय करता ते तुम्ही सगळे आता मला तर नाही माहिती. बघा मी जेवतोय. तर मी आज माझ्या मावशीकडे आलेलो आहे. मावशी माझी मावशी दिसत असेल तर जे का बसलेली तुम्हाला. तर मी सकाळीच मावशीकडे आलो, माझ्या आत्याकडे होतो तिथे. आता मी माझ्या पप्पा मावशीकडे आलेलो आहे. पप्पा मावशी बघा इथे मी पप्पा मावशीच्या घरी आलेलो आहे. आणि मगाशी बारा वाजता आलो आणि आता जेवतोय. खूप भूक लागलेली, बोललो जेवण करतो. बारा वाजता आलो होतो ना, आले आले जरासं झोपलो आणि आता जेवतोय. बघा. आणि मित्रांनो इथं ना एकदम असं म्हणजे समजा की इथून आपण इथं राहिलो ना, सनसेट तुम्हाला इथून बघायला भेटू शकतो, कारण की ना एकदम भारी वाटतं का. आता मी जेवून घेतो, मग तुम्हाला मावशीचं पूर्ण घर, मावशीच्या आजूबाजूचा एरिया सगळं तुम्हाला फिरवतो. ओके. तर मित्रांनो आता मी नाही दाखवू शकलो कारण झोप जेवून झोपलो. तर तेव्हा हे चुलीवरती भात टाकलेला आहे इथं आणि मावशीमध्ये गेले. इथं पीठ मळते मावशी चपाती बनवण्यासाठी. मी बसलो शिकतो, थंडी खूप वाजले. आत्ता किती वाजले तुम्हाला मी सांगतो बघा, पण सहा पंचवीस झालेले आहेत आणि मी बसलेले आहे. तुम्हाला पुढचं समोरचं वातावरण दाखवतो. ओके बघा हे मावशीचं घर आहे आणि हे समोर शेत आहे. मावशीचं घर. तर इथं भात टाकलाय मावशी का मावशी पीठ मळते. इथं मला लसूण सोलते, इथं लसूण सोललाय मी. आणि आईमध्ये आणि आम आजय दादा दाखवू का? आजी दादा काय करते मावशी? आजी दादा दाखवू का काय करते? नको झोपेला पण उठल ना.
उठल तो ओरडल तुला.
हम्म, आता मावशी इथं पीठ मळते आणि मी आई बसलो इथं. तर रात्री झाले, नॉर्मल थंडी वाजते म्हणून मी चुलीपाशी येऊन बसले बघा इथं. तर मित्रांनो रात्री आज खूपच थंडी वाजलेली होती, जेवलो आणि तसंच मी झोपलो म्हणून ब्लॉग नाही काढायला जमलं नाही. आता बघा ही आणि मी बसलेलो इथे असं तसं म्हटलं म्हणजे ऊन पडतंय ना, तर बघा चेहरा पण एकदम असं भारी वाटतोय आणि ऊन पण पडतंय आणि थंडी पण वाजत नाही. आता बसलेलो इथं, तुम्हाला मी समोरचं वातावरण दाखवतो बघा इथं एकदम भारी वातावरण आहे मित्रांनो. पूर्ण वातावरण काय भारी बघा समोरचं बघा बघा एकदम भारी वातावरण आहे. सूर्य बघा, सूर्य सूर्य बघा. ओके. आणि इथं तू जाऊस तो नजर तिथपर्यंत जाईल तिथून हिरवगार आहे बघा. ही बसली इथं, हिला थंडी वाजत नाही बघा.
तर मित्रांनो, इथं उन्हातही उभं राहून ना इतकी थंडी वाजते, हवा इथून तिथून थंड थंड हवा इथे ना, काय सांगू, इथून थंड वाजते, थंडी एकदम एकदम थंडी वाजू राहिली आहे. तर इथे ना मावशी त्यांनी काय काय झाडं लावलेत आणि काय काय नाही तुम्हाला मी ते सगळे दाखवतो बघा. तेव्हा फर्स्ट मँगोचं मँगोचं झाड आहे, म्हणजे आंब्याचं झाड आहे. इथून वन टू थ्री फोर पूर्ण तिथपर्यंत नुसतं मँगो मँगो मँगो. एक दोन तीन चार पाच सहा असे मँगोचे झाड लावले आहेत. आणि तो हा एलोवेरा प्लांट, तो गवतीचा आहे, तुम्हाला नसेल माहिती का वा. आणि हे तुळशी सगळं, हे तुळशी सगळं. आणि ह्या साईडलाच आपल्याला मुंबई साईडला व्हेजिटेबल्स भेटतात ना, ते बाई मिरच्या लावल्या आहेत आणि ह्या मिरच्याच लावलेल्या आहेत सगळ्या, मिरच्या आणि लसूण आहेत. ते तुम्हाला बारीक बारीक दिसतात ना, ते लसूण आहेत. आणि हे मिरच्याच सगळीकडे बघा. एक मिरची तुम्हाला दाखवतो बघा, दिसले का मिरच्या आहेत? ते एक मिरची आली सध्या, ही मिरची आहेत सगळ्या. आणि पुढे डोंगर आहे सगळं, पुरे पुढं पूर्णच्या पूर्ण डोंगर आहे. आणि मग तिथं हे सगळं गवत आहे ना, ऊस नाही, गवत आहे सगळं असं सगळं. हे सगळं इथं बैल बकरांचा आणलं बघा, तुम्हाला बकरा दाखवतो मी, बकरा बैल इथून बघा, ते बकऱ्या आहेत सध्या, बैल नाही आहेत. आणि बकऱ्या बघा, बकऱ्यांसाठी बकऱ्या बकऱ्या आहेत. मन बघ, मन मन माव मावशी पाळलं काहीच नाही, सगळं येतच येतच घाबरले बाप्पा, आले बा आले बा. तुम्हाला मावशी दाखवतो म्हणजे काय करते. हा स्टार्टिंग एरिया आहे घराचा. ओके, हा मेन मेन जो दरवाजा आहे ना, हा दरवाजा आहे घराचा, स्टार्टिंग एरिया आहे. ओके, हां बाजूने पूर्ण पूर्ण काय बघा. तुम्ही स्टार्टिंग बघितलेले असेल तर मध्ये आल्यावरती बघा, हा फर्स्ट म्हटलं हॉल आहे. हा एवढा मोठा हॉल आहे बघा. इथे खिडकी, हा हॉल. ओके, आणि त्याच हॉलला अटॅच म्हणजे हा एक असा बेडरूम, ह्या साईड एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम किंवा कुठला एक बेडरूम आहे बघा. हा बेडरूम जसा सध्या पसारा आहे पसारा आहे. आणि या साईडला हा दुसरा बेडरूम बघू शकता तुम्ही. हा एक बेडरूम आहे दुसरा बघा, त्या रूममध्ये पसारा आहे. तर आई हा कि हा किचन आहे. आणि या पाठीमागं डोर आहे, बघू शकता एकदम मित्रांनो. इथे मावशी कपडे धुते. ओके, आणि हा पाठीमागचा एरिया आहे.
हे बाथरूम आणि वॉशरूम दोन्ही आहे. मोटरसायकल वगैरे इथून पूर्ण पूर्ण दिसतं व्ह्यू. तर मित्रांनो, तुम्ही घर पण बघितलेले असेल आणि मी नाश्ता वगैरे तर केलेला आहे सगळा. आणि आंघोळ केले केलं मी बघा तोंडाला क्रीम लावली, ती सध्या क्रीम आता होते. आणि ती क्रीम मी कुठली लावली आहे ती तर तुम्हाला मी सांगतोच, पण त्या क्रीमचे फायदे पण सांगतो. तर चेहऱ्याचे फोळ्या आणि चेहरा एकदम म्हणजे मॉइश्चरायझ राहतो, मला बोलायला नाही जमलं ते. आणि ना मित्रांनो, एकदम भारी चेहरा राहतो, फोडे बिळा सगळे जातात बघा. माझे हळूहळू हळू करून सगळे फोडे जातात. मी आता फक्त याला वन वन मंथ झालेत मला आताशी वापरता वापरता. आता मला कोणी बोललं की मी ॲड करतो, तर ॲड वगैरे काय नाही, कोणी मला स्पॉन्सर पण नाही केलं, कारण एवढा मोठा यूट्यूबर आहेच नाही मी कधी. आणि म्हणून पण मी फक्त मला वाटलं म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे, जेणेकरून माझी व्हिडिओ बघून कोणाला तरी म्हणजे समजेल ना की बाबा नाही आहेच. तर ही क्रीम आहे, नाईंटी सिक्स रुपयाला भेटते, तुम्ही बघत असाल. पतंजली ॲलोवेरा क्रीम आहे, ही खूप चांगली असते. ओके, तुम्ही नक्की वापरा आणि मग मला सांगा. आतासाठी हा ब्लॉग इथे स्टॉप करतो आणि पुढं काय ते तुम्हाला मी अपडेट देत राहतो. Okay, bye.